सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Sangamner विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांची असलेली 40 वर्षांची सत्ता महायुतीचे शिवसेनेचे सर्वसामान्य उमेदवार अमोल खताळ यांनी धुडकारून लावली आहे. त्यामुळे संगमनेर तालुक्यामध्ये हा मोठा इतिहास झाला आहे. यावेळी विजयी उमेदवार अमोल खताळ म्हणालेत की माझी निवडणूक ही संगमनेर तालुक्यातील स्वाभिमानी जनतेनं हातामध्ये घेतली होती. आमचे मार्गदर्शक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मला ही उमेदवारी दिली. त्यासोबतच संगमनेरची जनता ही बाळासाहेब थोरात यांच्या दहशतीला आणि हुकुमशाहीला वैतागली होती, त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं मला निवडून दिलाय. त्यांचा हा विश्वास मी सार्थ ठरवणार आहे. या तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यावरती माझा भर असणार आहे. महिलांच्या डोक्यावरील हंडा खाली उतरवल्याशिवाय मी राहणार नाही. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेनं देखील मोठा फायदा झालाय. आता पुढील 5 वर्ष संगमनेरच्या जनतेची सेवा करण्याची आणि संगमनेर तालुक्याचा विकास करायचा एवढंच माझं ध्येय आहे, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर विधानसभा निवडणुकीचा निकाल संगमनेर मध्ये लागलेला आहे आणि सर्वसामान्य जे शिवसेनेचे उमेदवार होते अमोलजी खताळ यांनी ही बाजी मारलेली आहे. आपण पाहूया काय त्यांची प्रतिक्रिया आहे. भाऊ, आज आपण एक बाजी मारलेली आहे, आमदार झाला आहात, तर काय म्हणणार आहात संगमनेरकरांना?
नाही, मी आमदार झालो म्हणण्यापेक्षा या संगमनेर तालुक्यातील सर्व जनता आमदार झाली असं मी म्हणत. आणि ज्या ज्या लोकांनी माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्यांचा सगळ्यांचा मी आभार राहील. माझ्या लाडक्या बहिणी असतील, माझे युवक बांधव असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, या सगळ्यांनी मला जे सहकार्य केलं त्या सगळ्यांचा मी आभार राहील. निश्चितच हा माझा विजय या संगमनेरकरांना मी समर्पित करतो. आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, शालिनीताई असतील, या सर्वांना सुद्धा मी माझा विजय समर्पित करतो.
अमोल भाऊ, आपण ह्या अगोदर कोणत्या कोणत्या इलेक्शन लढलं होता? काय आज आपण एवढं मोठी निवडणूक लढली?
मी आजपर्यंत ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढलेलो नाही, परंतु या तमाम मायबाप जनतेने जे मला प्रेम दिले त्या माध्यमातून 40 वर्षापासूनचा जो इथला लोकप्रतिनिधी होता, जे भावी मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पाहत होते, त्या मायबाप जनतेनीच मला त्यांच्या विरुद्ध आणि त्यांना घरी बसवण्याची ताकद दिली.
21 फेऱ्या झाल्या. 21 फेऱ्यांमध्ये 2 फेऱ्यांमध्ये बाळासाहेब थोरात यांचं थोडं पुढं पडला होता, परंतु आपण बाकीच्या फेऱ्यांमध्ये पुढं होतात, सर्वात पुढे. तर काय वाटतंय यावर? कोणी तुमच्या पाठीमागे कोणाचा हात होता?
नाही, माझ्या मागे या तमाम जनतेचा हात होता. या तमाम जनतेने माझ्यावर जे प्रेम केलं, कारण आम्ही विकासाचं राजकारण करत होतो, आम्ही दहशत दादागिरीचं राजकारण नाही केलं, आम्ही कोणाचं शोषण नाही केलं, ना आमच्या कार्यकर्त्यांची ठेकेदारी संस्कृती आहे, ना आमच्या कोणी भूमाफिया आहे, ना कोणी काही आहे. त्यामुळे या जनतेने निवडणूक हातात घेतली होती. ती जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं मला प्रत्येक गावामध्ये तुम्ही बघितलं असेल तर मला मतदानरूपी आशीर्वाद दिलाय सर्वांनी.
यापुढे आपला काय विजन असणार आहे? आमदार झाला आणि काय करणार आहात, काय विजन?
संगमनेर तालुका सर्वप्रथम जे पाण्याचा प्रश्न यांनी 40 वर्षापासून मताच्यासाठी प्रलंबित ठेवला होता, तो पाण्याचा प्रश्न तळेगाव निमोन भागातील असेल, पठार भागातील असेल, तो सोडवण्याचा माझा प्रयत्न राहील. माझ्या या तालुक्यातील युवक जे आहेत ते गेल्या काही दिवसापासून रोजगारापासून वंचित आहेत, त्यांना सुद्धा रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न राहील. या संगमनेरमध्ये आरोग्यासाठी आज खाजगी हॉस्पिटल आहेत, परंतु माझा प्रयत्न राहील येणाऱ्या कालावधीमध्ये उपजिल्हा रुग्णालयासारखं मोठं रुग्णालय संगमनेरमध्ये येऊन आपल्या या सर्व जनतेची मोफत आरोग्याचा प्रश्न सुद्धा सुटला पाहिजे.
अमोल भाऊ खताळ यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. भयमुक्त संगमनेर करणार आहे आणि दहशतीचं वातावरणही संपवणार आहे, अशी प्रतिक्रिया आपण त्यांची घेतलेली आहे. पाहूया, आता आपण पाहिलं आहे की ही बाजी अमोल खताळ यांनी मारलेली आहे आणि कुठलंही इलेक्शन या माध्यमातून त्यांनी लढलेलं नाही आणि आमदारकीचं इलेक्शन मध्ये त्यांनी बाजी मारून ही सविस्तर त्यांनी जिंकलेली आहे. शाबिद शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.